हॅलो फ्रेंड्स, आज आपण महात्मा फुले थेट कर्ज योजना या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ सुरुवातीपासून कुठे न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून यामध्ये कुठले निकष आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. महाराष्ट्रातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील तरुणांसाठी एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना महात्मा फुले मागासवर्ग विकास मंडळाने सुरू केली आहे, ती म्हणजे थेट कर्ज योजना. समाजातील गरजू घटकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी हे एक मोठे पाऊल आहे. या योजने या योजनेद्वारे पात्र उमेदवारांना त्यांच्या स्वयंरोजगाराच्या स्वप्नांना पंख लावण्यासाठी एक लाख रुपयांचे भांडवल उपलब्ध करून दिले जात आहे, ज्यात पन्नास हजार रुपयांचे मोठे शासकीय अनुदान सबसिडी समाविष्ट आहे. अर्ज प्रक्रिया सध्या सुरू असून इच्छुकांनी अर्ज करणे अनिवार्य आहे. योजनेचे आर्थिक स्वरूप आणि लाभ. महात्मा फुले थेट कर्ज योजना ही विशेषतः समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना कमीत कमी आर्थिक भार पडावा या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. तपशील रक्कम वैशिष्ट्ये. प्रकल्प खर्च एक हजार, एकूण विचारात घेतला जाणारा खर्च. शासकीय अनुदान मीन्स सबसिडी रुपये पन्नास हजार. ही रक्कम लाभार्थ्याला परत करायची नाही. महामंडळाचे कर्ज पंचेचाळीस हजार, महामंडळा महामंडळामार्फत दिले जाणारे. लाभार्थ्याचा वाटा पाच हजार. लाभार्थ्याने स्वतः व्यवसायात गुंता गुंतवायची आवश्यक रक्कम ही आहे. नाममात्र व्याजदर आणि परतफेडीची सोय. महामंडळामार्फत दिलेल्या पंचेचाळीस हजार रुपयांच्या कर्जावर केवळ चार टक्के प प्रतिवर्ष इतका नाममात्र व्याजदर आकारला जातो. कर्जाची परतफेड करण्यासाठी लाभार्थ्याला तीन वर्षाचा म्हणजे छत्तीस समान मासिक हप्ते पुरेसा कालावधी दिला जातो. कोणाला मिळेल योजनेचा लाभ? पात्रता निकष. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. नंबर एक, समाजातील घटक. अर्जदार महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती म्हणजेच एस सी किंवा नवबौद्ध समाजातील असावा. नंबर दोन, वार्षिक उत्पन्न. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे. नंबर तीन, वयोमर्यादा. अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. नंबर चार, आरक्षण आणि प्राधान्य. या योजनेत महिलांसाठी पन्नास टक्के जागा आरक्षित असून ग्रामीण भागातील अर्जदारांना प्राधान्य दिले जाते. ऑनलाईन अर्ज करण्याची सोपी पद्धत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. नंबर एक, वेबसाईटला भेट. सर्वप्रथम महात्मा फुले महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देणे आवश्यक आहे. नंबर दोन, योजना निवड. वेबसाईटवर स्कीम किंवा योजना या पर्यायावर जाऊन थेट कर्ज योजना असं निवडावा.
नंबर तीन, अर्ज प्रारंभ. योजनेची माहिती वाचून अप्लाय नाऊ या बटनावर क्लिक करून अर्ज प्रक्रिया सुरू करा. नंबर चार, माहिती भरा. वैयक्तिक, कौटुंबिक आणि प्रस्तावित व्यवसायाची माहिती अचूक भरणे आवश्यक आहे. नंबर पाच, कागदपत्रे अपलोड. आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे स्कॅन करून व्यवस्थित अपलोड करा. नंबर सहा, अर्ज सादर. अर्ज यशस्वीरित्या सबमिट केल्यानंतर त्याची पोचपावती डाउनलोड करून स्वतःकडे जतन करून ठेवा. अर्ज करताना लागणारी महत्त्वाची कागदपत्रे: जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न तीन लाखाच्या आत, रहिवासी पुरावा उदाहरणार्थ Aadhaar card, PAN card, ration card अशा पद्धतीने, बँक पासबुकची प्रत, व्यवसायाशी निग निगडीत कागदपत्रे उदाहरणार्थ मालाचे कोटेशन, किंमतपत्रक, प्रकल्प अहवाल. या योजनेमुळे राज्यातील मागासवर्गीय तरुणांना स्वतःच्या पायावर उभे राहून सन्मानाने जगण्याची आणि स्वयंरोजगाराची एक मोठी संधी मिळाली आहे. गरजू व्यक्तींनी शेवटच्या दिवसाची वाट न पाहता लवकरात लवकर अर्ज कर अर्ज करून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.